या कलाकारानं लोकांची भांडी घासली, वेटरचं काम केलं, चहाची टपरी टाकली, चहा विकला, अशा पद्धतीनं स्ट्रगल करत करत यश मिळवलं आणि एक यशस्वी कलाकार ते बनलेले होते. या कलाकाराचं नाव आहे धुमाळ, म्हणजेच हिंदीमध्ये धुमल, म्हणजेच अनंत बळवंत धुमाळ. आता ही गोष्ट आहे स्वातंत्र्यापूर्वीची. साल होतं 1914चं. आता त्यावेळेस ना स्वातंत्र्य मिळालेलं होतं ना कोणत्या भाषावार राज्याची निर्मिती झालेली होती. त्यावेळेस होते फक्त प्रांत. असाच एक प्रांत होता गुजरात. त्या ठिकाणचं शहर आहे बडोदा. आता या ठिकाणी एक मराठी परिवार राहत होता. तर त्या परिवाराचे मुख्य होते बळवंत धुमाळ, हे वकील होते. घरामध्ये त्यांची पत्नी होती, ती पत्नी गृहिणी होती आणि यांना 29 मार्च 1914 रोजी एक मुलगा झाला. नाव ठेवलं अनंत. त्यानंतर त्यांना दुसरा एक मुलगा झाला. अशा पद्धतीनं दोन मुलं आणि त्यांचा सुखाने संसार चालू झालेला होता. पती जे आहेत ते वकिली करत होते, पत्नी मुलांना सांभाळत होती, घर सांभाळत होते. अशा पद्धतीनं सुखानं, आनंदाने, समाधानाने सगळं काही सुरू होतं. पण दुर्दैवाचा फेरा आला आणि अनंत 10 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि आता वाईट दिवस सुरू झाले होते. जवळचे जे पैसे होते ते पैसे संपलेले होते आणि राहतं घर सोडलं तर कोणतीही संपत्ती यांच्याकडे नव्हती, कोणतीही बचत नव्हती आणि अडचणीमध्ये कुणीही मदत करत नाही आणि ते मदत केली पण नव्हती. म्हणजे ज्यावेळेस वडील वकील साहेब होते त्यावेळेस मात्र हाजी हाजी करत होते आणि ते गेल्यानंतर मात्र साधं जवळही कुणी येत नव्हतं. म्हणजे पाहुणे रावळे मित्रमंडळी सगळे दूर गेले होते. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले, सगळे सोयरे दिल्या घेतल्याचे संकट काळीचे किंवा अंतही काळीचे कोणी नाही. त्या पद्धतीनं अनुभव हा या ठिकाणी यायला लागला होता. आणि आता आई आणि दोन लहान मुलं यांचं म्हणजे प्रचंड हाल व्हायला लागले होते. याच्यामध्ये आता मुलगा जो आहे तो 10-12 वर्षाचा झालेला होता, वयात आलेला होता. घराची जबाबदारी त्या मुलावर पडलेली होती आणि त्या मुलानं कंबर कसली आणि एक चहाची टपरी टाकली. त्याच्यामध्ये तो चहा आणि भजी विकायला लागला होता आणि त्याच्यातनं चार पैसे मिळत होते. आई त्याला मदत करत होती आणि काही दिवस त्यांनी हे काम केलं, पण दुर्दैवाने नंतर ते काम बंद पडलं होतं. आणि अशी पण माहिती समोर येते की anant dhumal यांनी लोकांकडून पैसे मागितले होते किंवा अक्षरशः भीक मागायला लागली होती. अशा पद्धतीची अवस्था, अशा पद्धतीची गरिबी त्यांच्यावरती आलेली होती आणि मिळेल ते काम हा मुलगा करत होता, पडेल ते काम करत होता आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. अशा पद्धतीनं धुमाळ यांचं जीवन सुरू झालेलं होतं. आता या काळामध्ये एका नाटक कंपनीवाल्या, म्हणजे नाटक कंपनीमध्ये काम करणारा कोणीतरी व्यक्ती होता. त्या व्यक्तीनं या मुलाला बघितलं आणि त्याला सांगितलं की तू कंपनीत काम करणार का? आता यावेळेस anant dhumal यांनी होकार दिला आणि ते नाटक कंपनीमध्ये कामाला लागले. पण नाटक कंपनीमध्ये कामाला ते अभिनय करण्यासाठी नव्हते, तर अभिनय सोडून बाकी सगळी कामं करायची. म्हणजे साफसफाई करायची, चहापाणी करायचं, चहापाणी द्यायचं, जेवण बनवायचं, वाढायचं, त्यानंतर भांडी घासायची, सगळं म्हणजे बाकी उरलेली जी काही कामं आहेत ती सगळी कामं, त्यानंतर कुठला नट आहे त्यांच्या हाताखाली वगैरे करायचं. तर अशा पद्धतीनं आता हा पोरगा ती कामं करायला लागलेला होता.
यावेळेस तो त्या अभिनेत्यांचा तोरा बघायचा, म्हणजे चहान रे, हे कर रे, ते कर रे, अशा पद्धतीनं ते अभिनेते वागायचे आणि हा बिचारा त्यांची सेवा करत असायचा. तर अशा पद्धतीनं अनेक काळ हे सगळं त्या लहान मुलानं डोळ्यानं पाहिलेलं होतं, अनुभवलेलं होतं आणि त्यालाही असं वाटायला लागलं की अरे आपण सुद्धा अभिनेता बनलं पाहिजे. आणि कळत न कळत तो त्याच्यावरती त्या नाटक कंपनीमध्ये असल्यामुळे नाटकाचे संस्कार व्हायला लागलेले होते आणि सतत ते डायलॉग ऐकून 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 ते पाठपण झालेले होते. आणि आता अशी वेळ आली की संपूर्ण नाटक, त्या नाटकातल्या प्रत्येक पात्राचे संवाद आणि ते संवाद कसे म्हणायचे हे सगळं तो मुलगा जो आहे त्यानं सगळं म्हणजे आत्मसात केलेलं होतं, अभिनय करायला लागलेला होता. मग भांडी घासताना, काम करताना तो पल्लेदार वाक्य जे आहे ती तशी म्हणायचा, अभिनय करायचा. आता तिथले कलाकार, तंत्रज्ञ वगैरे हे सगळं ते पाहत होते. कधी कधी काय व्हायचं की एखादा कलाकार आहे तो आजारी पडलेला असायचा किंवा तो येत नसायचा किंवा काहीतरी प्रॉब्लेम असायचा आणि त्यावेळेस त्या कलाकाराची छोटी छोटी भूमिका ही anant dhumal करायला लागले होते. आणि ते त्यांच्या कामात इतके परफेक्ट होते की कोणाला असं जाणवत नव्हतं की हा अभिनेता नवीन आहे किंवा हा इथं काम करणारा पोरगा आहे असं वाटत नव्हतं. इतकं बेमालूमपणे ते काम करत होते. आणि या सुमारास दामूअण्णा जोशी ते यांचं बालमोहन नाटक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये ते काम करत होते आणि anant dhumal हे अभिनयसुद्धा आता करायला लागलेले होते. आणि त्यांच्याबरोबर ती छोटा गंधर्व, बापूराव माने अशा पद्धतीचे कलाकार, अर्थात त्यावेळेस त्या कलाकारांचं नाव एवढं मोठं झालेलं नव्हतं पण ते सहकलाकार anant dhumal यांच्याबरोबर ती होते. आणि आता हळूहळू anant dhumal यांना या अभिनयातनं सुद्धा चार पैसे मिळायला लागले होते, जीव ओतून ते अभिनय करत होते. तर अशा छोट्या छोट्या भूमिका करत करत 40व्या दशकामध्ये हे सगळं सुरू झालं होतं. आणि त्याच काळामध्ये नाट्यविश्वातले दोन दिग्गज नावं, एक म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे आचार्य अत्रे आणि दुसरे होते नानासाहेब फाटक. यांच्याबरोबर ती anant dhumal यांची चांगली ओळख झाली होती, चांगली गट्टी जमलेली होती. आणि परिसाच्या स्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होतं तशी अवस्था anant dhumal यांची झालेली होती. तर लग्नाची बेडी, घराबाहेर या नाटकामध्ये यांनी कामं केली किंवा आचार्य अत्रे किंवा नानासाहेब यांच्यामुळे धुमाळ यांना काही कामं मिळायला लागलेली होती आणि त्यामुळे मग त्यांना अजूनच जास्त प्रसिद्धी मिळायला लागली होती. तर अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. अभिनयाचा वारू उधळलेला होता आणि याचवेळी यांचा हा अभिनय जो आहे तो राजा परांजपे यांसारख्या एका महान व्यक्तीनं पाहिला. आणि त्यावेळेस राजा परांजपे जे आहेत ते एक चित्रपट निर्माण करत होते, पेडगावचे शहाणे, आणि हा चित्रपट त्यांनी दिग्दर्शित आणि निर्मित केलेला होता. तर 1952मध्ये तो प्रदर्शित झाला होता आणि याच्यामध्ये मग त्यांनी धुमाळ यांना एका दक्षिण भारतीय मद्रासी संगीत शिक्षकाची भूमिका दिलेली होती आणि हा चित्रपट मग त्यांनी हिंदीमध्ये बनवलेला होता आणि त्याचं नाव ठेवलं होतं चाचा चौधरी.
चित्रपटामध्ये धुमाळ यांना पुन्हा तीच भूमिका दिली होती, फक्त ती भूमिका हिंदीमध्ये करायची होती आणि हिंदीमध्ये ती भूमिका प्रचंड लोकप्रिय ठरलेली होती. आणि धुमाळ यांना मराठीमध्ये पण काम मिळालं आणि हिंदीमध्ये पण काम मिळालेलं होतं सुरुवातीलाच. आता हिंदीमधला प्रॉब्लेम काय होतो, मराठीमध्ये धुमाळ ळचा उच्चार आपले मराठी लोक सहज करतात, पण बॉलिवूडवाली मंडळी जी आहेत ते खरं तर बरेच लोक ती इंग्रजांची अवलाद आहे, त्याच्यामुळे त्यांचं इंग्रजी उच्चार जास्त असतो आणि त्यामुळे त्यांनी मराठीतलं धुमाळ हिंदीमध्ये धुमल असं केलं आणि तिथून पुढं मग त्यांना धुमल असं म्हटलं जायला लागलं. आता त्याच्यानंतर 1954 साली त्यांना जागृती नावाचा चित्रपट मिळाला होता. आता या चित्रपटामध्ये राजकुमार गुप्ता किंवा अभि भट्टाचार्य, रतनकुमार यांसारखे दिग्गज कलाकार त्या काळातले हे अनंत धुमाळ यांच्याबरोबर ती काम करत होते किंवा अनंत धुमाळ त्यांच्याबरोबर काम करत होते. आणि त्याच्यानंतर मग आता हिंदी आणि चित्रपटांची यांच्याकडे लाईन लागलेली होती. 1956मध्ये परिवार, नवी दिल्ली, एक शोला, सुवर्णसुंदरी, त्याचबरोबर ती मुलगी पसंत आहे किंवा पसंत आहे मुलगी अशा पद्धतीचे चित्रपट त्यांचे प्रसिद्ध झाले होते. त्यानंतर त्याच्या पुढच्याच वर्षी एक गाव की कहाणी, अपराधी कौन, नाईट क्लब अशा पद्धतीचे चित्रपट. त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी सोने की चिडिया, पोलीस, हावडा ब्रिज, गुप्तहेर आणि अशा पद्धतीनं पिक्चर यायला लागले. नंतर उजाला आला, मैं नशे में हूँ, तुमसे अच्छा कौन है, ब्रह्मचारी, मेरा नाम जोकर, बम्बई का बाबू, कश्मीर की कली, गुमनाम, वो कौन थी, अनिता अशा पद्धतीने किंवा दो गज जमीन के नीचे अशा चित्रपटामधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला होता. आणि मराठीमध्ये पेडगावचे शहाणे, आम्ही जातो आमच्या गावा असे अविस्मरणीय चित्रपट त्यांनी दिले होते. आणि मराठीचे किंग दादा कोंडके यांच्याबरोबरसुद्धा धुमाळ यांनी काम केलेलं होतं आणि दोन्ही भाषेमध्ये, हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये ते लोकप्रियता मिळवत होते. आता याच काळामध्ये त्यांची जवळीक ही अभिनेते मेहमूद, अभिनेत्री शोभा खोटे यांच्याबरोबर ती झालेली होती आणि तिघांचंही चांगलं ट्युनिंग जमलेलं होतं आणि तिघांनी मिळून 1961 साली आलेला ससुराल हा चित्रपटही याच्यामध्ये काम केलं होतं. आणि नंतर अशी अवस्था झाली की ह्या तिघांसाठी चित्रपटाचे स्क्रिप्ट लिहिले जायला लागले होते. अशा इतके मस्त ते त्रिकूट जमलेलं होतं. आता याच काळामध्ये धुमाळ यांनी राज कपूर, देवानंद, शम्मी कपूर, मधुबाला, साधना, आशा पारेख, वहिदा रहमान यांसारख्या त्या काळातल्या दिग्गज कलाकारांच्या बरोबर ते काम केलेलं होतं. आणि एवढं सगळं होतं, त्यांचं नाव त्यांना नाव मिळत होतं, त्यांना त्याच्यातनं चार पैसे मिळत होते, प्रसिद्धी मिळत होती. पण या माणसानं कधीही मला काम मिळावं म्हणून कोणासमोर हात पसरलेले नाहीत, कोणासमोर मस्तक झुकवलेलं नव्हतं. आणि उलट दिग्दर्शक जे आहेत, निर्माते जे आहेत ते यांच्यासाठी खास भूमिका लिहायचे. म्हणजे त्याच्यामध्ये राज खोसला, बप्पी सोनी, प्रमोद चक्रवर्ती, त्यानंतर कमलाकर तोरणे, वसंत जोगळेकर हे नेहमी यांना, धुमाळ यांना का त्या चित्रपटात घ्यायचे आणि त्यांच्यासाठी एक स्पेशल भूमिका असायची. आता 40व्या दशकापासून ते 80व्या दशकापर्यंत धुमाळ यांनी त्यांची कारकीर्द गाजवलेली होती आणि छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या सगळ्या भूमिका त्यांनी केलेल्या होत्या.
आणि विनोदी भूमिका केल्या होत्या, खलनायकी भूमिका केल्या होत्या, चरित्र भूमिका त्यांनी केलेल्या होत्या. स्वतःची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केलेली होती. आणि 1986मध्ये आलेला प्यार का मंदिर हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या घरामध्ये त्यांची पत्नी होती, 3 मुली आणि एक मुलगा. मुलाचं नाव आहे प्रमोद आणि मुली आहेत हेमा धनंजय फाटक, त्यानंतर उषा रमेश चव्हाण आणि सुषमा अनिल पाटील. अशा पद्धतीने यांच्या 3 मुली आणि एक मुलगा. आणि अशी माहिती माध्यमातून समोर येते की धुमाळ जे आहे ते स्वतः कमी शिकलेले होते, त्यांना शिक्षणाची आवड होती पण शिकता आलं नव्हतं. त्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीलासुद्धा शिकवलं आणि मुलांना उच्च शिक्षित केलेलं होतं, त्यांच्यावरती चांगले संस्कार दिलेले होते. आणि यांच्या घरामध्ये असं काही माध्यमातून पुढं आलं की त्यांच्या घरात नोकर चाकर वगैरे नसायचे आणि धुमाळ जे आहेत ते स्वतः सुट्टीच्या दिवशी घराची साफसफाई करायचे आणि नंतर हाफ पॅन्ट वगैरे घालून पांढरा सदरा वगैरे घालायचे आणि स्वतः बाजारात जायचे आणि भाज्या वगैरे आणायचे किंवा शॉपिंग वगैरे करायचे. आणि आपल्या मुलांच्या समोर त्यांनी एक आदर्श निर्माण केलेला होता. अत्यंत चारित्र्यसंपन्न आणि अत्यंत सरळमार्गी अशा पद्धतीने ते जीवन जगलेले होते आणि त्यांनी स्वतःच्या कष्टातनं हे सगळं मिळवलेलं होतं. कुठंही चुकीच्या पद्धतीनं कोणतीही गोष्ट केलेली नव्हती. आणि शेवटच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या संपत्तीतून मिळालेला जो म्हणजे त्यांच्या कष्टातून मिळालेली जी संपत्ती आहे त्याच्यामधून त्यांनी लोणावळा या ठिकाणी घर पण घेतलेलं होतं. पण हा माणूस अत्यंत साधेपणाने आयुष्यभर जगलेला होता. तर ही झाली धुमाळ यांच्या जीवनाची एक बाजू. पण दुसरी बाजू जी आहे ती अत्यंत दुःखद आहे. लहानपणापासून धुमाळ यांना वडिलांचं प्रेम मिळालेलं नव्हतं, त्यांना त्यांचं बालपण नीट जगता आलेलं नव्हतं आणि तरुणपणात जेव्हा त्यांनी पदार्पण केलं त्यावेळेस त्यांचं स्ट्रगल चालू झालेलं होतं आणि मिळेल ते काम करायला लागत होतं प्रचंड. म्हणजे आता जो माणूस अशा पद्धतीने काम करतो, विचार करा काय त्याला म्हणजे वेटरचं काम करणारा किंवा वाढप्याचं काम करणारा आहे, साफसफाईचं काम करणारा आहे, तर कोणी यायचं, बोलायचं, अपमान करायचा, पण ते सगळं सहन करत ह्या माणसानं ते पचवलेलं होतं. आणि त्यानंतर अभिनयाला सुरुवात होते आणि चार पैसे मिळायला लागतात आणि आता कुठेतरी आनंदाचे दिवस आले, आता कुठेतरी जरा सुखाचे दिवस आले. पण ऐन चाळीशीमध्ये असताना त्यांना डायबिटीज झालेला होता आणि त्या आजारपणाचे जे काही त्रास होतात ते सगळे त्रास त्यांना व्हायला लागले होते. पथ्यपाणी चालू झालेलं होतं, आता वय वाढायला लागलेलं होतं आणि त्राससुद्धा वाढायला लागलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा धुमाळ काम करत होते, आपलं दुःख लपवून ते दुसऱ्याला हसवत होते. आणि नंतर अशी अवस्था झाली होती की त्यांच्या डोळ्यांना कमी दिसायला लागलं होतं. एका डोळ्याची नजर तर पार अगदी कमी झालेली होती आणि त्यांना प्रवास करणं, शूटिंग करणंसुद्धा अवघड झालं होतं. असं असतानासुद्धा ते स्वतःची कामं स्वतः करत होते, आयुष्यभर संघर्ष करत होते आणि सगळं दुःख सहन करत होते. आणि असं असतानाही या सगळ्यामध्ये प्रचंड आजारांनी त्यांना घेरलेलं होतं आणि कलेच्या माहेरघर कोल्हापूरमध्ये 13 फेब्रुवारी 1987 या दिवशी धुमाळ यांना हृदयविकाराचा झटका आला आणि हे जग सोडून ते गेले. हसवता हसवता हा कलाकार रडवून गेला होता. तर असे होते अनंत बळवंत धुमाळ. आता जाता जाता धुमाळ यांचा जो परिवार आहे त्या परिवारात मुलं असतील किंवा नातू वगैरे मंडळी असतील तर त्या मंडळींना माझी विनंती आहे की त्यांनी अत्यंत स्ट्रगल करून, अत्यंत कष्ट करून ते त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. पण दुर्दैव बघा, त्यांच्याबद्दल मीडियामध्ये फार माहिती उपलब्ध नाही किंवा त्यांचे काही म्हणजे फार कमी फोटो उपलब्ध आहेत. तर त्यांच्या परिवारातल्या लोकांनी त्यांच्याकडे जी माहिती असेल ती मीडियामध्ये टाकावी, जेणेकरून अजून लोकांपर्यंत त्यांची माहिती पोहोचेल. आणि आपल्या DSDच्या वतीनं त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि तुम्हाला मी विनंती करतो की तुम्हाला यांच्याबद्दल अजून काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.